ए, हाय करा, हाय करा. तू व्हिडिओ व्हिडिओ काढतो, व्हिडिओ. हाय हाय हाय. ए, व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ. हाय हाय. ए, शाळेचं नाव काय आहे? शाळेचं नाव? वा वा वा. हा हा, मस्त मस्त.
जे सर माहिती सांगतील ना, ते नीट ऐकायची आहे. वर्गात गेल्यानंतर मिळणार.
<laughs> नमस्कार, मी आहे ड वार्ड येथे. ड वार्ड आणि कल्याण पूर्व ड वार्ड येथे बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक झालेलं आहे. आता माझ्यासोबत आहेत कुलदीप सिंग आणि पांडुरंगजी भोसले साहेब. साहेब नमस्कार.
नमस्कार, आपल्याला मोदीजींचा नमस्कार.
मोदीजींचा नमस्कार सर्वांना.
मोदी जी का नमस्कार. अब की बार 400 के पार, अब की बार 400 के पार.
<laughs> आपल्या इथे स्मारक झालंय, भव्य स्मारक.
छान आहे, चांगलं आहे.
कल्याण डोंबिवलीमध्ये एकदम छान असं चालू आहे सुधारणा वगैरे. कल्याणच्या बद्दल काय सांगसाल साहेब?
काय नाही, कल्याणमध्ये एक चांगली परिस्थिती निर्माण आहे, निर्माण व्हावी यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. आणि ज्या ठिकाणी आपण बसलोय, ज्या स्मारकाचा जो आता उल्लेख केला, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक, त्या स्मारकासाठी कल्याण पूर्वचे कार्यसम्राट आमदार श्री गणपतशेठ गायकवाड यांनी सुरुवातीपासून खूप प्रयत्न केलेले आहेत आणि त्या प्रयत्नांना आता या ठिकाणी यश आलेलं आहे.
श्री तिसाई पिरामिड सेंटर, आमदार साहेबांचंच हे या ठिकाणी हे झालेलं आहे, मदत झालेली आहे खूप. 2 मिनिटं बसा, मी मुलांना दाखवून येतो.
हो, येस.
आलोच. हे स्मारक आहे आणि शाळेतील मुलांना या ठिकाणी स्मारकाच्या बद्दल माहिती सांगण्यासाठी शाळेतवाले घेऊन येतात. विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची माहिती सांगितलेली जाते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र कल्याण पूर्व शाळेतील विद्यार्थी आलेले आहेत.
हा, आले नाही का ऑफिस वाढला? मुलं आले का? हा. एक मिनिट, एक मिनिट, बोला ताई.
सर नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
सर, आपलं नाव काय?
मी पाटील सर, जगदीश पाटील.
शाळेचं नाव?
नूतन ज्ञान मंदिर हायस्कूल, प्राथमिक विभाग.
आज काय विशेष?
इथून आम्ही या ठिकाणी क्षेत्र भेट देण्यासाठी आलेलो आहे.
अरे वा.
विद्यार्थ्यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं ज्ञान केंद्र या ठिकाणी तयार झालेलं आहे. नुकतंच त्याचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे आणि एक क्षेत्रभेट म्हणून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आमचे हे तिसरी आणि चौथीचे विद्यार्थी आहेत.
धन्यवाद सर. आणि आज विद्यार्थ्यांनाही माहिती सांगायची असेल बरोबर. खूप छान.
बोलतायत का?
सोबत मॅडम आहेत. मॅडम, नाव काय आपलं?
नमस्कार, माझं नाव मनीषा चौधरी. मी प्राथमिक विद्या मंदिर काटेमानिवली या शाळेत शिक्षिका आहे.
हॅलो.
आत्ताच आपण बघितलं, या सर्व कार्यक्रमाचं उद्घाटन मागे झालं आणि आमच्या विद्यार्थ्यांना ते बघण्यात यावं त्यासाठी आम्ही भेट देण्यासाठी आलेलो आहोत.
धन्यवाद. हो हो. खूप छान, खूप छान उपक्रम मॅडम, धन्यवाद. खरोखर खूप छान असं व शाळेने राबवलेलं आहे. शाळा खूप छान आहे. शाळेमध्ये योगासुद्धा होतो, योगाचा अभ्यास पण होतो. मॅडम, आपलं नाव काय?
सो जयश्री दिलीप जाधव, चौथी अची मी वर्ग शिक्षिका आहे, प्राथमिक विद्या मंदिर. आता हे तुम्ही स्मारक बांधलंय किंवा ज्ञानकेंद्र बांधलंय, त्याला भेट देण्यासाठी आम्ही आलो आहोत मुलांना घेऊन.
हा, सर्व मुलांनाही माहिती व्हायला पाहिजे.
हो, आत्ताच उद्घाटन झालं.
त्या मुलांच्या मार्फत त्यांच्या पालकांनाही.
हो, बरोबर.
आणि आता लांबून लांबून लोक या ठिकाणी बघण्यासाठी येतात हे स्मारक.
बघण्यासाठी येत आहेत, म्हणून मग आम्ही जवळ आहोत तर आम्ही का नाही यावं बघायला.
खरोखर खूप छान.
केंद्र हे तयार केलेलं आहे.
Thank you.
तयार केलं म्हणजे अजून आतमध्ये काम चालू आहे. आपल्याला आतमधलं काम जे आहे ते अजून चालू असल्या कारणाने आतमध्ये जे काय आहे ते अजून तयार झालेलं नाहीये. परंतु वरती छानपैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक तयार झालेलं आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी वरती त्या स्मारकाला भेट द्यायची आहे. त्यांचं कार्य महान आहे हे आपल्याला सर्वांना अवगत आहे. त्या ठिकाणी कोणत्याही वस्तूला आपण कुठेही हात लावायचा नाही, आहे की नाही? आपण शिस्तीचं पालन करायचं आहे. कुठेही इकडे तिकडे धावपळ करायची नाही. समजलं? आपण स्मारकाला भेट द्यायची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सुंदर असं स्मारक, आजूबाजूला फुलझाडी त्या ठिकाणी आहे. आपण बघायचं आहे. कोणी मस्ती करणार नाही, कोणी कुठल्या वस्तूला हात लावणार नाही. समजलं तुम्हाला?
हात मागे सरकी ना.
आधी चौथी अ चे विद्यार्थी सर्वप्रथम ग्रुपने, कारण तुमचा ग्रुप फोटो तिथे घ्यायचा आहे. प्रथम चौथी.
फ्रेंड्स, तुम्हाला मी स्मारक दाखवतो. हे काका आहेत इथे उभे सेवा देतात. काका, नाव काय आपलं?
अशोक वाघमारे.
धन्यवाद. तुम्ही कल्याणमध्ये राहिलाय का?
सिक्युरिटी. हो, कल्याणमध्ये.
आणि आता ड्युटी आज तुमची इथे आहे?
ड्युटी हो, फर्स्ट शिफ्ट आहे.
छान छान छान. आता तुम्ही किती जण आहे? दोघेच आहे का?
हा, एक डेला असतो, एक नाईटला.
नाईट पण असतं. अरे वा, छान, धन्यवाद. खूप चांगली सेवा आहे साहेब.
दोन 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 कॉन्स्टेबल असतात, एक डेला एक नाईटला.
अरे वा, खूप छान, खूप छान, मस्त. मित्रांनो, तुम्हाला स्मारक दाखवतो थोड्याच वेळात. मला पण आता कामाला जायची गडबड आहे, त्यामुळे मी हे बघा किती भव्य असं स्मारक या ठिकाणी झालेलं आहे. पिकनिकला लोक येतात, बाहेरून येतात. भव्य असं स्मारक कल्याणमधील. हाय फ्रेंड्स, धन्यवाद, तुम्ही माझ्यासोबत जुडलात, जॉईंट झाल्यात. हे विद्यार्थी येत आहेत शाळेत सरांसोबत. सगळ्यांनी खाली चपला काढलेल्या आहेत आणि सगळेजण येत आहेत विद्यार्थी वर्ग. हे मंदिर आहे ज्ञान. वेळ झालेली आहे निघायची. धन्यवाद ऑल ऑफ you. थोडी धावती भेट, पुन्हा एकदा भेटूया आपण. Bye bye.